विश्वस्त मंडळाची आज बैठक होती आणि मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा विश्वस्त नात्यानं या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये वेगळ्या वेगळ्या विषयावर वेगवेगळ्या सेक्शन मध्ये अतिशय उपयुक्त उपयुक्त अशी चर्चा झालेली

राजकीय काही चर्चा झाली नाही फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही निकालांच्या संदर्भात चर्चा झाली पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली काय म्हणणं पडलं राज्यात कारण आता सगळेजण काही जण म्हणतायत की काहीतरी यामध्ये घोळ झालेला अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं असं काही बोलत त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं एकूण नऊ ठिकाणी त्यामुळे तुम्हाला त्याचा लाभ हो हे खर आहे ट्रम्पेटनी काही मतं घेतली त्याचा लाभ मला पण झाला पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही

आणि त्यामुळं कोण कोणाशी बोलल येणार कि नाही येणार वगैरे याच्याबद्दल आता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठं चर्चा झाली असेल असं मला वाटत पण राम शिंदे यांनी आणि गेले दीड दोन तास राज्य पण कुठेतरी गुप्त बैठक घेतात त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो मला याबद्दल काही राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की जामखेड मध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांना निघून कसं पाहता त्यांनी सांगितलं की महायुतीचं धर्म त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही असं काही झालं असेल असं मला वाटत नाही कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा जे जा उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला असतो निवडणूक झालेली आहे दीड दोन वर्षांपूर्वी जे झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची हे सगळे प्रश्न हे सगळ्या गोष्टी करून गेलो आता तुम्हाला असं वाटतं काही एक ज्येष्ठ नेते अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं पुन्हा पक्ष एक व्हावा आहे काही ज्येष्ठ नेते म्हणून अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी घडायच्या आहेत अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत मंत्रिमंडळ निवडायचं आहे विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर काही कुणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे पण आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाही काही तथ्य आहे असं मला वाटत याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही नोव्हेंबर पासून तुम्ही अठ्ठयांनव नोव्हेंबर पासून मिनिस्टर मला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या ज्या वेळेस आघाडी आघाडीचं गव्हर्नमेंट होत त्यावेळेस ज्याची संख्या जास्त तो मुख्यमंत्री हा असतो आता तुम्ही मित्रपक्षामध्ये आणि तुमच्या जागांवर तुमच्या संदर्भात काय म्हणतो या बाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील नकी, कौन मुख्यमंत्री होना पद हिंदी में ये जानना चाहिए आज आप शरद पवार से मिले जीत के बाद पहली मुलाकात हुई है कि आप दोनों एक कार्यक्रम में एक मीटिंग में साथ में आए हैं निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी आपने आशीर्वाद मांगा होगा उससे आने वाले समय के लिए आने वाले सरकार के आप हिस्सा होंगे क्या कुछ उन्होंने गुरु मंत्र इस बार भी आपको दिया है जो हर बार देते रहे ऐसा है कि आज हमारी यशवंतराव चौहान प्रतिष्ठान की विश्वस मंडल की मीटिंग थी मैं यशवंतराव चौहान प्रतिष्ठान में विश्वस्त हूँ और वो विश्वस के नाते मैं ये मीटिंग में आया था जरूर पवार साहब की मीटिंग हुई उनके आशीर्वाद मुझे मिले हैं और इसके सिवा कोई पॉलिटिकल डिस्कशन नहीं हुआ। कोई मार्गदर्शन या गुरुमंत्र मांगने की आपकी चर्चा नहीं हुई आपने जाहिर नहीं की। ऐसे है कि ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी। ये प्रतिष्ठान की मीटिंग थी। वो तो प्रतिष्ठान की मीटिंग में कोई राजकीय चर्चा करना आ, कोई आवश्यक नहीं था या